मंडळी, बऱ्याच लोकांना सतत सतत तक्रारी करायची सवय असते. सतत लोकांना दोष द्यायचा, अडचणींचा पाढा वाचायचा, अपयशाचं खापर इतरांच्या माथी मारायचं, कोण काय बोललं, कोणी काय शब्द वापरले अशा तक्रारी सतत करत राहायचं. या तक्रारी आपल्या जवळच्या लोकांच्या बाबत असतात, घरातल्या लोकांच्या बाबतीत असतात, कार्यालयीन कामाच्या ठिकाणी जी लोकं असतात त्यांच्याबद्दल तक्रारी असतात, कुटुंबातील असतात, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील. या प्रत्येकाच्या बाबतीत ह्या तक्रारी बरीचशी लोकं करत राहतात, इतरांना तक्रारी सांगत राहतात. ह्या अशा गोष्टींनी कधीही काही सिद्ध होत नसतं. कोण काय बोललं, कोण आपल्याला काय म्हणालं, अशा तक्रारी करणं, इतरांच्या चुका दाखवणं, त्यांना शब्दात पकडायचं, या अशा सवयी किंवा ही प्रवृत्ती आपण सोडली पाहिजे. घरी असेल, कुटुंबात असेल, समाजात, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी फक्त स्वतःवर आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा फायदा होतो. ह्या अशा तक्रारी करून काही फायदा होत नाही. अडचणीशिवाय इतर काही आपल्या पदरी येत नाही. कुठलंही काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये अडचणी, अडथळे हे प्रत्येकाला येतच असतात. त्याच्यावर मात करीत आपण आपली वाटचाल केली पाहिजे. जग अतिशय स्पर्धेचं आहे आणि अशा स्पर्धेच्या युगात आपल्या तक्रारींची दखल कुणीही घेत नाही. उलट अशा तक्रारी करणाऱ्याबद्दलच समोरच्याचं मत चांगलं राहत नाही. अशा तक्रारी करणाऱ्या लोकांना टाळलं जातं. आणि जगामध्ये समस्या नाही असा माणूस नाही, प्रत्येकाला समस्या आहे. प्रत्येकजण आपापल्या लढाया लढत असतो, आपापला संघर्ष करत असतो. प्रत्येकाची समस्या वेगळी असते. काहींना समस्या लवकर सुटतात, काहींच्या लवकर सुटत नाहीत. त्यामुळं ज्याला त्याला आपापली समस्या असल्यामुळं आपल्या समस्या ऐकायला इतर कोणालाही वेळ नसतो. आपलं रडगाणं ऐकायला कोणालाही त्याच्यात इंटरेस्ट पण नसतो.
आणि अशा इतरांच्या जवळ आपण आपलं दुःख, आपल्या समस्या, आपलं रडगाणं व्यक्त करून कधीही मार्ग निघत नाही. याच्या उलट कधीकधी अडचणी वाढत जातात. काही लोक आपल्या अडचणी ऐकून, समस्या ऐकून आणखीन आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता असते. आपण ह्या गोष्टी ज्यांच्याजवळ सांगतो, ज्यांच्याजवळ बोलतो, ती लोक आपली हितचिंतक असतीलच असं काही नाही. उलट कधीकधी आपण त्यांना आणखी संधी देतो, आणखी ती लोक आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या, काय बोलायचं, कुठं बोलायचं, कोणाजवळ काय सांगायचं हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. बरीच लोक जवळच्या लोकांना सोडून जे आपले हितशत्रू असतात अशा लोकांजवळ बऱ्याचशा गोष्टी सांगतात आणि ते स्वतः अडचणीत येतात आणि आपल्या इतरांना, जवळच्या लोकांना अडचणीत आणतात, घरातल्या लोकांना अडचणीत आणतात. बऱ्याचशा लोकांच्या तक्रारींचं स्वरूप एकसारखं असतं. कुठल्याही कार्यक्रमाच्या ठिकाणी, कुठल्याही भेटीच्या ठिकाणी गेले, कुणी तिथं भेटलं की या लोकांना बोलायला, तक्रारी करायला अशी संधी मिळते. आणि अशा वेळी ही लोकं जो भेटेल त्याला सांगत सुटतात, त्याला आपल्या अडीअडचणी, समस्या सांगतात, त्याची चर्चा ती लोकं इतरही ठिकाणी करतात आणि मग आपण नाहक अडचणीत येतो. बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी, तो अमका अमका मला असं बोलला, तो तसंच म्हणाला, तो माझ्याशी असं वागला, त्याने मला विचारलं नाही, त्याने मला रिस्पॉन्स दिला नाही, त्याने मला रिप्लाय दिला नाही किंवा रिस्पेक्ट दिला नाही, माझा फोन घेतला नाही, माझा फोन कट केला, अशा स्वरूपाच्या तक्रारी लोक करत राहतात. आर्थिक तक्रारी करत राहतात. त्याने मला मदत केली नाही, त्याने मला वेळेला टाळलं, वेळेला डावललं, मला संकटाच्या वेळी अडचणीत मदत केली नाही, अशा स्वरूपाच्या तक्रारी बरीचसे लोक सांगत असतात. अशा सगळ्या तक्रारींच्या मागे एकच महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे अपेक्षा. आपण इतरांकडून अवास्तव अपेक्षा ठेवतो, ते पूर्ण होत नाहीत आणि मग आपल्या वाट्याला नाराजी येते, आपण नाराज होतो आणि मग ही लोकं इतरांना दोष देत राहतात, इतरांच्याबद्दल तक्रारी करत राहतात आणि इतरांबद्दल लोकांना सांगत राहतात. वास्तविक या गोष्टीचा या गोष्टींना काही अर्थ नसतो, याच्यातून काही निष्पन्न होत नाही, कारण प्रत्येकाला आपापल्या समस्या स्वतः सोडाव्या लागतात, आपापल्या अडचणी आपल्याला सोडाव्या लागतात. मदतीला कोणी येईल ही अपेक्षा आपण ठेवता कामा नये.
मग अशा वेळेला आपण तक्रारी करत नाही किंवा तक्रारी करायचं आपण सोडून दिलं पाहिजे. स्वतःच्या समस्या स्वतः सोडवल्या पाहिजेत आणि इतरांच्या बोलण्याकडं लक्ष देणं पूर्णपणे बंद केलं पाहिजे, कमी पेल कमी केलं पाहिजे. त्यामुळं अशा तक्रारी करण्याची जर आपल्याला कुणाला सवय असेल किंवा आपणही तक्रारी करत असतो किंवा लोक आपल्याकडे तक्रारी करत असतात, तर या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आपणही कुणाकडं सतत सतत इतरांना दोष देणं, इतरांच्या चुका दाखवणं या गोष्टी थांबवल्या तर त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, या गोष्टी जर आपण समजून घेतल्या आणि त्या पद्धतीने आपण जर वागलो, त्या पद्धतीने आपण आपल्या स्वभावात बदल केले तर त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होतो. या गोष्टी समजून घेऊन त्या पद्धतीने आपण आपल्यामध्ये जर बदल केला तर त्याचा आपल्या भविष्यात जीवनामध्ये फायदा होतो. तेव्हा या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्यात. आणि इथं आपण हे जे व्हिडिओ बनवतो हे फक्त कुठल्या गोष्टीमुळं काय घडतं, कशाचे परिणाम काय होतात एवढं सांगण्यासाठीच असतो. कुणालाही उपदेश करण्यासाठी किंवा सल्ला देण्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत नाहीत. तरी मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करावं. व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या जवळच्या लोकांसाठी अवश्य शेअर करावा, लाईक करावा, बेल आयकॉन प्रेस करावं. आणि चॅनल पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आपल्याला कोणाला जर अशा पद्धतीचे काही व्हिडिओ बनवायचे असतील, असे काही विषय असतील किंवा काही अडचणी येत असतील तर त्या अवश्य मला सांगाव्यात. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्यावर अवश्य कधी संपर्क करावा आणि आपल्या अडीअडचणींच्या संबंधी जरूर संपर्क करावा एवढीच सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.